राज्यात पुढील दोन दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. महाराष्ट्रासह देशातील काही राज्यांमध्ये पुढील तीन दिवस पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्यातील स्थितीत बदल झाल्यामुळे पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्रासोबतच पंजाब, नवी दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि इतर काही राज्यांमध्ये पावसाची शक्यता असल्याचे हवामान खात्याने म्हटले आहे. जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, चंदीगड, लडाखमध्ये तीन दिवस पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात आज रात्रीनंतर दोन ते तीन दिवस पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातही पावसाचा अंदाज आहे. राज्यात कोकण वगळता अनेक भागात तुरळक पाऊस पडू शकतो. मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पावसासह बर्फवृष्टीचीही शक्यता. उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात मुसळधार पाऊस किंवा अतिवृष्टीसोबतच हिमवृष्टीची शक्यता आहे. जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये अशी स्थिती राहणार असल्याचे हवामान खात्याने म्हटले आहे.